ए कोंबडी चोर!
चिकन आला रे आला.
ए कोंबडी चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर!
कणकवलीचा चिकन आला, कणकवलीचा चिकन आला, कणकवलीचा चिकन आला.
गिरक्या! ए कोंबडी चोर!
कोंबडी चोर!
तुझ्या आईला.
ए व्हेरी गुड. हो, त्यांचं काकांचं कडा. चिकन चिकन कोंबडी.
ए कोंबडी!
कोंबडी चोर!
ए कोंबडी चोर!
चिकन आला रे आला.
ए कोंबडी चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर, कोंबडी चोर!
कणकवलीचा चिकन आला, कणकवलीचा चिकन आला, कणकवलीचा चिकन आला.
गिरक्या! ए कोंबडी चोर!
कोंबडी चोर! ए व्हेरी गुड. हो, त्यांचं काकांचं कडा. चिकन चिकन कोंबडी.
ए कोंबडी!
कोंबडी चोर! आज महाराष्ट्रातला कोंबडी चोर आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आला. आम्ही अत्यंत त्याला आम्ही काय बोलावं, कारण की त्याच्या बापाला आमचे शिवसैनिकांनी वाढवलं, मुख्यमंत्री केलं. आज तो कोंबडी चोर आमच्या उद्धव साहेबांना बोलतो, आदित्य साहेबांना बोलतो, त्याच्या लायकी पण नाही आहे. तो कोंबडी चोर आमच्या जीवावर वाढलेला आहे. तो भिक माणूस आहे आणि त्या माणसाने आज आमच्या उद्धव साहेबावर बोलला, अशा प्रकारे परत टिप्पणी केला तर भविष्यात त्याची कोंबडी चोर नाही, कोंबडी त्याच्या गळ्यात घालणार आहे, एवढी त्यांनी लक्षात ठेवावं. कारण की हा कोंबडी चोर हा कोंबडी चोरच असणार आहे, हा भविष्यात कधी सत्ताधारी नसणार आहे. हे भविष्य आत्ता थोडं काळ उद्धव साहेबांच्या बाजूनी झुकला नसेल, पण भविष्यात उद्धव साहेबांच्या बाजूनी महाराष्ट्राचा सत्ता असेल. या कोंबडी चोराला कधीच आम्ही कदापि सोडणार नाही आहे. हा शिवसैनिक उपशहर प्रमुख संतोष गोडक्याचा इशारा असेल आणि अशा कोंबडी चोराला आम्ही कधीही कदाही त्याला माफ करणार नाही.